बजरंगबलीची कृपा सगळ्यांवरच होत असते आणि बजरंगबलीच्या पूजेचं फळसुद्धा नक्कीच मिळतं असा अनुभव अनेकांना आलेला आहे. आपल्या आयुष्यात येणाऱ्या वेगवेगळ्या संकटांवर मात करण्यासाठी हनुमान चालीसा म्हणण्याचा सल्लासुद्धा दिला जातो. पण समाजात एक सूर असा ऐकायला मिळतो की महिलांनी हनुमान चालीसा म्हणू नये. आता हे कितपत योग्य आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. मनोकामना पूर्तीसाठी, मनातील भीती घालवण्यासाठी आणि नकारात्मक शक्तीपासून बचाव करण्यासाठी हनुमान चालीसा पठण करण्याचा सल्ला प्रत्येकजण देत असतो. हनुमान चालीसा वाचल्यामुळे आपल्या मनातील भीती नष्ट होऊन आपण धाडसी बनतो. इतकंच नाही तर आपल्या अनेक इच्छा हनुमंत स्वतः पूर्ण करतात. म्हणूनच हनुमान चालीसा पठण करणं आवश्यक आहे. परंतु असे अनेक जण आहेत, ते म्हणतात की स्त्रियांनी हनुमान चालीसाचं पठण करू नये, कारण हनुमान स्वतः ब्रह्मचारी होते. आता या वाक्याचा खरंच काही अर्थ आहे का? हनुमंतांनी स्वतः अशोक वाटिकेमध्ये जाऊन माता सीतेचं दुःख दूर केले. प्रभू श्रीरामचंद्रांचा संदेश माता सीतेपर्यंत पोहोचवला आणि तिच्या मनाला शांती दिली. माता सीता तर साक्षात प्रभू श्रीरामचंद्रांची अर्धांगिनी होती. तिचं सुद्धा दुःख दूर करण्याचा प्रयत्न हनुमंतांनी केला आणि मग आपल्यासारख्या सामान्य स्त्रियांचं दुःख हनुमान दूर करतील यात काही शंकाच नाही. म्हणून स्त्रियांनी हनुमान चालीसा वाचू नये असं काहीही नाही. हनुमान चालीसा कोणीही कधीही वाचू शकतं. हनुमान चालीसेमध्ये सुद्धा असं म्हटलं गेलं की जो पढे हनुमान चालीसा, अर्थात जो कोणी हनुमान चालीसा वाचेल त्याचं रक्षण बजरंगबली स्वतः करणार आहेत. आणि म्हणूनच प्रत्येकाने मनात कसलीही भीती असेल, वाईट स्वप्न पडत असतील किंवा कुठल्याही प्रकारचं संकट दडपण मनावर असेल तर हनुमान चालीसाचं पठण नक्कीच करावं. मनाला शांतता नक्कीच मिळते. मग तो स्त्री असो, पुरुष असो किंवा कुणी लहान असो, हनुमंत सगळ्यांवरच आपली कृपा करतात. ज्यांना हनुमंताचं प्रत्येक दर्शन घ्यायची इच्छा आहे असे साधकसुद्धा हनुमान चालीसाची उपासना करत असतात. हनुमान चालीसाची उपासना केल्याने हनुमंत स्वतः आपलं रक्षण करतात आणि आपल्याला भयमुक्त करतात. आणि म्हणूनच सांगितलं जातं की ज्यांना शनिदशा आहे किंवा शनीची साडेसाती आहे अशा स्त्री असतील किंवा पुरुष असतील, सगळ्यांनीच हनुमान चालीसाचं पठण करावं. अशा आपल्या संकट काळामध्ये हनुमान चालीसा आपल्याला वरदान ठरते, याचा अनुभव तुम्ही सुद्धा घेऊन बघा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.